रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर बळे आपल्या सर्वांचं Baliraja यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हळदीच्या बाजारभावाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे भविष्यात हळदीचे बाजारभाव म्हणजे येणारा डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी महिन्यामध्ये हळदीचे बाजारभाव सारखे राहतील का? आता राहिलेल्या शेतकरी बांधवांनी हळद कधी विक्री करावी आणि सध्या बाजारभाव काय चालू आहेत याविषयी एक सविस्तर असं अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून किंवा 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा आणि या साईटला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल. सबस्क्राईब केल्यानंतर आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की सध्या बाजारभावात हळद बाजारभाव काय आहेत आणि भविष्यात राहिलेले 3 महिने नवीन हळद येण्यासाठी राहिलेले आहेत ते येण्याच्या अगोदर हळद बाजारभाव हे सारखे राहतील का आणि नवीन हळदीला दर काय मिळू शकतो याविषयी एक सविस्तर असं अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, यावेळेस जर बघितलं तर आपण मराठवाडा असेल, विदर्भ असेल, मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालं. आमच्या मराठवाड्यातल्या हळदीचं 50%च्या वर नुकसान आहे. आणि काल परवा एक म्हणजे 8 दिवसापूर्वी अग्रोनला एक बातमी बघितली असेल, मनोहर साडा यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती अग्रोन पेपरला बातमी, फक्त आणि फक्त हळदीमध्ये 10% नुकसान आहे. मनोहर साडा साहेबांना, जे सांगलीचे सुप्रसिद्ध व्यापारी, त्यांना आमचं एक म्हणणं आहे, साहेब मराठवाड्याच्या शेतात येऊन बघा, तुमचंसुद्धा वसमतला मोठ्या प्रमाणात फॅक्टरी आहेत, तुम्ही एक मराठवाड्याची चक्कर मारा, 10 गावागणित फक्त 10 एक प्लॉट चांगले असतील, पण 80 ते 90% प्लॉटला मोठ्या प्रमाणात कंदसडीचा प्रादुर्भाव आहे. 50%च्या वर मराठवाड्याचं हळदीच्या पिकामध्ये, मराठवाड्यामध्ये हळदीच्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. पण तुमच्या माध्यमातून अग्रोन पेपरला काल मागच्या 8 दिवसापूर्वी बातमी लावली होती की हळदीमध्ये फक्त आणि फक्त 10% नुकसान आहे. साहेब, 10%च्या वर या मराठवाड्यात नुकसान आहे. तुमच्या सांगलीकडे हळदी गेल्या नसतील आम्हाला मान्य आहे, तुमच्या हळदी 2 महिन्यामध्ये काढायलासुद्धा येतात आता, पण भारताला 50%च्या वर जिथून हळद पुरवठा होती ते म्हणजे आमचा मराठवाडा, हिंगोली असेल, नांदेड असेल आणि विदर्भाचा काही भाग असेल, या भागातून भारत देशाला, भारताच्या बाहेर देशाला, बाहेर देशातसुद्धा 50%च्या वर जी हळदीची निर्यात होती ती आमच्या मराठवाड्यातून होती. त्यामुळं साहेब आमच्या मराठवाड्याचा दौरा करा, तुमच्यासुद्धा इथं फॅक्टरी आहेत, तुम्ही जाता जाता इथं सर्व प्लॉट जाऊन एका शेतात जाऊन प्लॉट बघू शकता आणि नंतर बातम्या देण्याचा प्रयत्न करावा अग्रोन पेपरसारख्या ज्या पेपरवर शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवतात.
तर शेतकरी बांधवांनो, या बातमीच्या अगोदर जर दर तर बघितलं तर आपण हळदीचे बाजारभाव चांगले होते, हळदीचे दरसुद्धा चांगल्या प्रमाणात होते. हळदीचा वायदे बाजार जर बघितला तर आपण 15,000 15,500 रुपयापर्यंत वायदे बाजारसुद्धा होते. पण कालच्या आठवड्यात जर बघितलं तर आपण हळदीचे बाजारभाव, हळदीचे वायदे बाजार 1000 ते 1,500 रुपयाने कमी झाले. आता बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांनी या तेजीमध्ये हळदी विकल्या, पण अद्यापही बहुतांश शेतकरी बांधव या तेजीमध्ये हळदी विकायचे राहिले. तर शेतकरी बांधवांना घाबरून जाण्याचं कारण अजिबात नाही. डिसेंबर महिना पूर्णपणे हळदीच्या बाजारभावात तेजी राहणार आहे. डिसेंबर महिना असेल, जानेवारी महिना असेल, हळदीचे बाजारभाव चांगल्या स्वरूपाचे राहणार आहे. 14,000 असेल, 14,500 असेल या भावामध्ये हळदी विकणार आहेत. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांना आत्ता सध्या हळदी विकायची आहे त्यांनी विकू शकता, कारण की 2 ते 3 महिन्यानंतर जर बघितलं तर आपण नवीन हळदीचा प्लॉट सुरू होतोय. पण नवीन हळदी जरी आल्या तरी आपण जर बघितलं तर हळदीची निर्यात मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे. 80,000 टन निर्यात ही 5 महिन्यात हळदीची झाली, आपण पेपरला बातमीसुद्धा बघितलेली असेल. त्यामुळं हळदीची मागणी वाढलेली आहे. ती 2030मध्ये 30पर्यंत हळदीला सारखा भाव राहू शकतो. त्यामुळं शेतकरी बांधवांनी घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही, कारण की यावेळेस मराठवाड्याचं मोठ्या प्रमाणात हळदीच्या पिकाचं नुकसान झाले, पूर्ण प्लॉटच्या प्लॉट उद्ध्वस्त झालेले असल्यामुळं एकरी 10 क्विंटलचा ॲव्हरेज सरासरी शेतकरी बांधवांना येऊ शकतं. त्यामुळं एखाद्या गावागणित असो 10-5 शेतकरी सोडून द्या, 10-5 प्लॉट सोडून द्या, ज्याला 40चा ॲव्हरेज येईल, 30चं येईल, पण 80%च्या वर नुकसान शेतकरी बांधवांचं आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांचं खरंच हळदीचं नुकसान झालं त्या शेतकरी बांधवांनी नक्की अवश्य कमेंट करा की आमचं नुकसान झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, 10-5% नुकसान हळदीचं झालेलं नाही. मनोहर साडा यांच्या माध्यमातून ती बातमी लावली, तिथून जर बघितलं तर आपण बाजारभाव घसरलेले आहेत, पण हळदीचं मराठवाड्यात 50%च्या वर नुकसान झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता ज्या शेतकरी बांधवांच्या अद्यापही हळदी विकायच्या राहिल्या आहेत, सध्या मार्केटमध्ये जर बघितलं तर आपण हळद 15,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकली होती मागच्या आठवड्यात, पण या आठवड्यामध्ये 15,000-14,500पर्यंत हळद विकत आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांनी अद्यापही हळद विक्री केली नसेल त्यांनी टप्प्याटप्प्याने हळद विक्री करावी. येणाऱ्या काळात सुद्धा हळदीचा चांगल्या स्वरूपाचा भाव राहू शकतो, कारण की हळदीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि निर्यातसुद्धा हळदीची मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. 80,000 टन 5 महिन्यात हळदीची निर्यात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं हळदीच्या बाजारभावाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, म्हणजे हळदीचे भविष्यात सुद्धा बाजारभाव चांगले राहू शकतात, पण ज्या शेतकरी बांधवांनी अद्याप हळद विक्री केलेली नाही त्यांनी डिसेंबर जानेवारी महिन्यात हळद आपली विक्री करावी. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या काही दिवसापूर्वी जी ॲग्रोवन पेपरला बातमी आली होती 10-5% नुकसान हळदीची झाली, त्यामुळे तिथून जर बघितलं तर आपण हळदीचे बाजारभाव थोडेसे घसरलेले दिसतात, पण त्या बातमीवर शेतकरी बांधवांनी विश्वास ठेवू नये. हळदीचा बाजारभाव वाढू शकतो, हळद मोठ्या प्रमाणात घट आहे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना सांगणं आहे. ज्यांची हळद विकायची राहिली त्या शेतकरी बांधवांना.
तर शेतकरी बांधवांनो, हे होतं हळदीच्या बाजारभावाविषयी एक सविस्तर असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.